नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
पिस्टल बाळगणाऱ्या आरोपीच्या आवळल्या मुसक्या, १ पिस्टलसह १ काडतूस जप्त, 25,400 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. आव्हाळवाडी तालुका हवेली परिसरात कंबरेला पिस्तूल लावून फिरणाऱ्या आरोपीला वाघोली पोलीस ठाण्याच्या तपास पथकाने सापळा रचून जेरबंद केले असून त्याच्याकडून १ पिस्तूल व १ जिवंत काडतूस जप्त करण्यात आले आहे. अंबाजी कल्याणी शिंगे, वय 25 वर्षे, धंदा व्यवसाय, राहणार 409 बिल्डिंग नंबर 39, नवीन म्हाडा कॉलनी, साणे नगर, hadapsar, Pune, मूळ राहणार दर्गा शिरूर मादन हिप्परगा, तालुका आळंद, जिल्हा गुलबर्गा, राज्य कर्नाटक असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मनोज बागल, पोलीस हवालदार प्रदीप मोटे, पोलीस शिपाई दीपक कोकरे, विशाल गायकवाड, सुनील कुसाळकर, मंगेश जाधव, समीर भोरडे हे गुन्हे प्रतिबंधक अनुषंगाने पेट्रोलिंग करीत असताना बाजार तळवाघोली पुणे येथे आलो असता पोलीस हवालदार प्रदीप मोटे, पोलीस शिपाई दीपक कोकरे, विशाल गायकवाड यांना त्यांचे बातमीदारमार्फत बातमी मिळाली की डोमखेल रोड आव्हाळवाडी येथे एक इसम कमरेला पिस्टल लावलेली व त्याने अंगात फुल बाह्यांचा निळसर रंगाचा शर्ट व काळ्या रंगाची पॅन्ट घातलेली थांबलेला आहे. अशी बातमी मिळाल्याने लागलीच सर्व स्टाफसह डोमखेल रोड आव्हाळवाडी येथे गेले असता तेथे वरील वर्णनाचा इसम मिळून आल्याने त्यास त्याचे नाव पत्ता विचारता त्याने त्याचे नाव अंबाजी कल्याणी शिंगे, वय 25 वर्षे असे असल्याचे सांगितले. त्या सदर ठिकाणी थांबण्याचे कारण विचारता तो उडवाउडवीची व तथ्यहीन उत्तरे देऊ लागला व तो सारखा कमरेला हात लावून काहीतरी लपविण्याचा प्रयत्न करू लागला. त्यावेळी त्याचेवरील संशय अधिक बळावल्याने त्याची अंगझडती घेतली असता सदर इसमाचे कमरेला एक देशी बनावटीचे पिस्टल, अग्निशस्त्र व पॅन्टचे खिशात एक जिवंत काडतुसासह मिळून आल्याने वाघोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अमोल काळे हे करीत आहेत. सदरची कामगिरी ही युवराज हांडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, वाघोली पोलीस स्टेशन, आसाराम शेटे, पोलीस निरीक्षक गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक मनोज बागल, पोलीस अंमलदार बाबासाहेब मोराळे, राम ठोंबरे, प्रदीप मोटे, मंगेश जाधव, सुनील कुसाळकर, समीर भोरडे, पांडुरंग माने, विशाल गायकवाड, दीपक कोकरे, साईनाथ रोकडे, प्रीतम वाघ, शिवाजी चव्हाण, मारुती वाघमारे, अशोक शेळके, अमोल सरतापे, गहिनाथ बोयणे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी तुषार लव्हेसोबत Thalak ghadamod.